सार्वजनिक ठिकाणी हवेत तलवार फिरवून दहशत करणाऱ्या आरोपीला तलवारीसह पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 7/3/2024 रोजी भवानीनगर, सावळीविहीर, तालुका राहता येथे सार्वजनिक ठिकाणी अंकुचीदार पाते असलेली तलवार हातात घेऊन एक इसम दहशत निर्माण करत आहे, अशी गुप्त बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांना मिळाल्यानं त्यांनी सदर गुप्त बातमी पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना दिली. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी दोन लायक पंचांना पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन गुप्त बातमीची माहिती देऊन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह पथक सावळीविहीर गावाकडे रवाना झाले. सावळीविहीर गावात जाऊन पाहिले असता भवानीनगर, देवी वसाहत, सावळीविहीर या भागात एक इसम हातात तलवार घेऊन हवेत फिरवत होता. तो जोरजोरात आरडाओरडा करून त्याच्या हातातील तलवार हवेत फिरवून "मी इथला भाई आहे, कोणी मध्ये आला तर मारून टाकेन", तो परिसरात दहशत पसरवित असताना दिसून आल्यानं त्यास पोलीस निरीक्षक कुंभार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांनी पथकानं पकडून ताब्यात घेतलं. त्याचं नाव दिनेश बाळासाहेब मोकळ, वयवर्ष 23, राहणार भवानीनगर, देवी वसाहत, सावळीविहीर, तालुका राहता आहे असं कळलं. त्यास सदर ठिकाणी असे फिरण्याचा उद्देश विचारला असता त्यानं काही एक उपयुक्त माहिती दिली नाही. यावेळी त्याच्या ताब्यातून अंकुचीदार निमुळती पाते असलेली तलवार मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेतलं आहे. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल रमित शेख यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 161/2024, शस्त्र अधिनियम कलम 4-25 सह मुंबई पोलीस अधिनियमन 37(1)(3), 135 प्रमाणे दाखल करण्यात आलाय. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.